नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक चांगला म्हणजे बऱ्याच जणांना भेडसावणारा असा हा विषय घेऊन आलेलो आहोत की कर्ज डोक्यावरती जास्त झालेलं आहे आणि त्याची पुन्हा परतफेड केव्हा होईल आणि त्याचे उपाय काय हे आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. वळूया आपल्या विषयाकडे. कर्ज पूर्वी कर्ज काढणे याचा अर्थ अगदी म्हणजे जो माणूस गरीब आहे, जी व्यक्ती गरीब आहे तीच कर्ज काढते असा एक समज पूर्वी होता. परंतु आता ते एक प्रकारची फॅशन झालेली आहे आणि ज्याला जास्त कर्ज मिळतं आणि त्वरित मिळतं त्याचं तर प्रेस्टिजच झालेलं आहे. तर सध्याच्या काळामध्ये जरी जवळ पैसा असला काय आणि नसला काय तरी सुद्धा लोक अनेक प्रकारची कर्ज काढतात, परंतु ती वेळेमध्येच फेडली जाऊ शकते याची मात्र 100% खात्री नसते. तोच विषय आपण घेऊन आलेलो आहोत. आणि डोक्यावर जर जास्त कर्ज झालं, अनेक हप्ते जर थकले तर सिबिल स्कोअरवरती त्याचा परिणाम होतो आणि पुन्हा कर्ज मिळणं मात्र कठीण होऊन बसतं. आणि ते परतफेड केव्हा होऊ शकते आणि त्याच्यावरचा उपाय काय हे आपण बघायचं आहे. पहिल्यांदा आपण असे कोणते योग आहेत कुंडलीमध्ये ज्यामुळे कर्जचा डोंगर वाढू शकतो हे पहिलं महत्त्वाचं बघायचं आहे. आपल्या कुंडलीमध्ये असे काही योग आहेत का हे सुद्धा बघायचं आहे. सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. या ठिकाणी मी कुंडलीमध्ये 12 घरं लिहिलेली आहेत. हे आहे 12वं स्थान, अंक बघू नका, हे आहे 12वं स्थान. जर या 12व्या स्थानी, याला म्हणतात व्ययस्थान, बरोबर आहे, म्हणजे खर्चाचं स्थान आहे. म्हणजे ज्या वेळेला खर्च व्यक्तीचा अतोनात होतो त्यावेळेला त्याला कर्ज काढावं लागतं. हे जे व्ययस्थान आहे, मग कर्ज वेगवेगळ्या पद्धतीसाठी घेतलं जातं. कोणाच्या मुलाच्या शिक्षणासाठी घेतलं जातं, आरोग्यासाठी तब्येतीसाठी घेतलं जातं, आजारपणासाठी कर्ज घेतलं जातं, घर का घेण्यासाठी कर्ज घेतलं जातं, गाडी घेण्यासाठी कर्ज घेतलं जातं, अनेक गोष्टींसाठी कर्ज हे घेतलं जातं. सध्या तर टूरला जाण्यासाठी म्हणून सुद्धा कर्ज घेतलं जातं. म्हणजे काय, प्रवास करण्यासाठी फॉरेनला जायचं आहे आणि खिशामध्ये पैसे नाहीत यासाठी सुद्धा कर्ज घेतलं जातं. तर आपल्या कुंडलीमध्ये बुध जर मकर आणि कुंभ राशीमध्ये असेल तर कर्जाचा डोंगर वाढू शकतो. म्हणजे बुध ग्रह हा जर 10 अंकामध्ये आणि 11 अंकामध्ये जर लिहिलेला असेल तर कर्जाचा डोंगर वाढू शकतो. हे सांगण्याचं कारण असं आहे की आपण प्रिकॉशन घेऊ शकतो जर आपल्या कुंडलीमध्ये असे योग असतील तर. तर कर्ज काढताना 100 वेळा विचार करायचा आणि मग कर्ज काढायचं.
त्यानंतर व्ययस्थानी म्हणजे 12व्या स्थानामध्ये चंद्र, रवी, राहू यांची जर एकत्र युती होत असेल, म्हणजे त्याच्याबरोबर केतू सुद्धा आलाच, म्हणजे जर चंद्र रवी यांची केतू बरोबर किंवा राहू बरोबर जर अंशात्मक युती होत असेल तर कर्जाचा डोंगर अत्यंत वाढू शकतो. मीन राशीमध्ये मंगळ, चंद्र, शनी युती जर असेल तर मीन राशीमध्ये म्हणजे 12 अंकामध्ये चंद्र, शनी आणि मंगळ यांची जर अंशात्मक युती होत असेल तर कर्जाचा डोंगर वाढू शकतो. व्ययस्थानामध्ये मंगळ, शनी यांची युती असेल तर 12व्या स्थानामध्ये जर मंगळ आणि शनी युती असेल तर ह्या जर योग तुमच्या कुंडलीमध्ये असतील तर कर्जाचा डोंगर वाढू शकतो. आता कर्ज परतफेड केव्हा होऊ शकते हे आपण बघायचं आहे. धनस्थान आहे, त्यामुळे धन हा व्यय म्हणजे खर्च आणि धन म्हणजे हे इन्कम होतं, हे दुसरं स्थान आहे. दुसऱ्या स्थानामध्ये ज्या वेळेला शुभ ग्रह गोचरी प्रमाण सुद्धा येतो आणि ज्या वेळेला त्या ग्रहाची महादशा चालू असते किंवा आपण म्हणू शकतो अंतर्दशा चालू असते, अशा वेळेला त्या ग्रहाचा म्हणजे या स्थानामध्ये कोणता ग्रह आहे आणि तो जर शुभ ग्रह असेल आणि त्यांची जर महादशा चालू असेल आणि गोचरीनं सुद्धा जर तो ग्रह कुंडलीप्रमाणे तिथे येत असेल तर त्यावेळेला तुमची परतफेड होण्याची दाट शक्यता या ठिकाणी असते. आता जर 8, 12 आणि 2 या ठिकाणी आठवं स्थान कोणतं आहे, हे जे आठवं स्थान आहे हे ज्याच्याकडून आपण कर्ज घेतलेलं आहे त्याचं दुसरं स्थान आहे, म्हणजे त्याचं धनस्थान आहे. म्हणजे त्याच्या धनामध्ये कधी वृद्धी होईल, जेव्हा आपण पैसे देणार आहे तेव्हा. त्यामुळे 8, 12 आणि 2 या स्थानामधून जर शुभग्रह आपल्या कुंडलीतले जात असतील तर परतफेड होण्याचे चान्सेस नक्की असतात. आता उपाय काय बघायचा आहे, जर धनस्थानामध्ये समजा धनुरास असेल आणि त्या धनुराशीचा राशीस्वामी गुरु आहे तर त्या गुरुची आपण आराधना केली पाहिजे. म्हणजे जो ग्रह त्या स्थानामध्ये आहे त्याची सुद्धा आराधना केली पाहिजे आणि भावेशाची सुद्धा आराधना त्यांनी केली पाहिजे. हे मी तुम्हाला ओव्हरऑल कुंडलीबद्दल सांगितलेलं आहे. प्रत्येक कुंडलीचा अभ्यास हा वेगवेगळ्या पद्धतीनं करावा लागतो, सेपरेट करावा लागतो. तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला नक्कीच या गोष्टीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर 9822119472 हा आपला नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधायचा आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. आणि हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. नमस्कार.